Maharashtrian रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे मैत्रिणींनो. आज आपण बनवणार आहोत गाजर आणि मिरची लोण मिक्स लोणचे. तर यासाठी मी एक किलो गाजर घेतलेले आहेत. वरची साल टाकून मी हे पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर हे पाण्यामध्ये आपण धुवून निथळायला ठेवणार आहोत. त्याच प्रमाणात मी पाव किलो मिरची घेतलेली आहे आणि तिखट मिरची आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही सपक मिरचीचा पण वापर करू शकता. आणि धुतेवेळी आपल्याला याचे देठ काढायचे नाहीत. देठ जर काढले तर यामध्ये पाणी जाऊ शकतं आणि आपलं लोणचं खराब होऊ शकतं. तर हे न देठ काढता आपल्याला मिरच्या धुवून घ्यायच्या आहेत. तर आपण हे सर्व गाजर व्यवस्थित धुवून निथळून घेणार आहोत. सर्व पाणी आपल्याला हे धुतल्यानंतर पण व्यवस्थित निथळू देऊन एका कॉटनच्या कपड्याने आपल्याला हे पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या लोणच्यामध्ये थोडं पण पाणी जाता कामा नये. तर हे अशा प्रकारे आपण एक पाच मिनिट याचं पाणी निथळू देऊयात. आणि हे निथळल्यानंतर आपल्याला एक जाडसर किंवा कॉटनचा जाड कपडा घेऊन यावरती आपल्याला हे पाणी व्यवस्थित पुसून घ्यायचं. हे अशा प्रकारे आपण पसरून हे व्यवस्थित पुसून घेऊयात. तर मैत्रिणींनो, हे गाजर धुवून पुसून मी हे कट केलेले आहेत. तर हे कट मिरची मिरची लसूण आणि हे गाजर सर्व मी धुवून पुसून कट केलेले आहे. लसूण सोलून लसणाच्या पाकळ्यांचे दोन दोन काप करून घेतलेले आहेत. तर हे सर्व साहित्य आपल्याला दोन ते तीन तासासाठी उन्हामध्ये ठेवायचे आणि ऊन जर नसेल तर हे रात्री कट करून आपण फॅनखाली ठेवू शकतो, म्हणजे यामध्ये थोडा पण पाण्याचा अंश नाही राहिला पाहिजे. तर आपण हे उन्हाला ठेवून घेऊयात. तर मैत्रिणींनो, हे सर्व साहित्य आपण कट केलेलं तीन तासासाठी उन्हाला ठेवलं होतं. पहा, हे सर्व कोरडं कोरडं दिसते आपल्याला. तर आपण हे सर्व एका टोपामध्ये एकत्र करून घेऊयात. तर हे आपण सर्व मिक्स करून घेतोय आणि आपल्याला दुसरीकडे मसाल्याची तयारी करायची आहे. तर मसाल्यामधून आपल्याला बडीशोप एक चम्मच, ही पहा छोटी मोहरी तीन चम्मच आणि अर्धा चम्मच मेथीदाणे. आपण हे थोडेसे हलकेसे फ्राय करून घेऊयात, जेणेकरून हे कोरडे व्हावेत. हे आपल्याला जास्त पण तडतडू द्यायचं नाही आहे, हलकंसं आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे.
पहा, गरम झालेले आहे. आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेतोय. तर ह्याच पॅनमध्ये आपल्याला परत हे मोहरीची डाळ फक्त एक दोन मिनिट परतून घ्यायची आहे. ही पहा, आपली मोहरीची डाळ हलकीशी गरम झालेली आहे. ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आपली मोहरी, बडीशोप आणि मेथीदाणे हे वाटून झालेले आहेत. तर आपण ह्या मोहरीच्या डाळीमध्ये हा वाटलेला मसाला मिक्स करून घेऊयात. आणि यामध्ये आपल्याला हे मी कलरसाठी घेते तिखट, कारण हिरवी मिरची खूप तिखट आहे, हळद आणि हे मीठ. हा सर्व मसाला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. आणि हा मिक्स करून आपण पॅनमध्ये कढईमध्ये तेल ठेवून घेऊयात. तर अशा प्रकारे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. यामध्ये मी हे पाव किलो तेल टाकत आहे. तेल हे थोडं प्रमाण जास्तच असावं मैत्रिणींनो. आणि जरी हे टाकते वेळी जर कमी पडलं तरी आपण नंतर एकदम कडकडीत गरम करून थंड करून लोणच्यामध्ये तेल सोडून घ्यायचं आहे. तर आपण हे एकदम कडकडीत गरम करून घेऊयात. हे गरम करून थंड केलेलं तेल आहे ना मैत्रिणींनो, तेवढं पण थंड नाही, थोडंसं गरम आहे. तर यामध्ये आपण हे हिंग टाकून घेणार आहोत. तर हे हिंग टाकल्यानंतर आपण जो मसाला तयार केलेला आहे तो पण मसाला आपण या तेलामध्ये टाकून घेणार आहोत. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे थोडंसं कोमट आहे, तर याला आणखीन आपल्याला दोन मिनिट थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. हे आपलं तेल थंड झालेलं आहे. तर यामध्ये आपण हे सगळे मिरच्याचे आणि गाजराचे केलेले तुकडे आपण यामध्ये घालणार आहोत. आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशापैकी कोरड्या भरणीमध्ये तुम्ही हे व्यवस्थित भरून घ्या. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपलं गाजर मिरचीचं लोणचं हे तयार झालेलं आहे. तर तुम्हाला हे लोणचं कसं वाटलं मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.